आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वीस लाखांच्या कॉन्क्रीट रस्ते कामाचा देवकीनंदन सोसायटी येथे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील प्रभाग एक मध्ये नागाई हॉस्पिटलजवळ देवकीनंदन सोसायटी येथे अनेक वर्षापासून पावसाचे पाणी तुंबत होते. या ठिकाणी चिखलात पडून अनेक नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते आणि हा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. तेथे नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची आणि तेथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. या ठिकाणी रस्ता नसल्याने नागरिकांची पावसाळ्यात तारांबळ होती. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्या रोडवरून जाताना लहान मोठे खड्डे व जमलेले पाणी यातून वाहने घेऊन जाणे यासारख्या अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या ठिकाणच्या नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना तक्रार निवेदन सादर केले होते. त्याला खासदार बच्छाव यांनी नागरिकांना आश्वासन दिले होते की आपल्याकडे लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू करणार आहोत. त्याच शब्दाला जागून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी नागाई हॉस्पिटलजवळ रस्ता काँक्रिटीकरण करणे कामी वीस लक्ष रुपये पाठपुरावा करून मंजूर केले. यासाठी रणजित राजे भोसले, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, भटूबापू चौधरी, माजी सरपंच वलवाडी, प्रेम पाटील व स्थानिक नागरिकांनी पाठपुरावा केला होता. या कामाचे भूमिपूजन पाच जून रोजी सायंकाळी सहा वाजता खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
येत होता आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी रस्त्याची मागणी केली आणि आपण सांगितलं की ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं आणि रस्ता खूप खराब आहे, रिक्षासुद्धा या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या परिसरामध्ये रस्त्याची मागणी होत असताना मी हा परिसर बघितला, परंतु वलवाडी हा जो भाग आहे हा पूर्वी ग्रामपंचायतीत होता, नंतर धुळे नगर परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी महानगरपालिकेचे जे काही विविध टॅक्स आहेत ते भरताय, तरी देखील रस्ते, गटारी, त्याचप्रमाणे दिवाबत्ती ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ही कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर टक्के व्हायला पाहिजे, परंतु तसं झालं नाही. त्यानंतर मी आयुक्तांकडे सा साधारणतः तीन चार मिटिंग माझ्या झाल्या आणि मी त्यांना सांगितलं की वलवाडी परिसर त्याच्यामध्ये कुठलीही कामं महापालिकेच्या माध्यमातून होत नाही, घंटागाडी जात नाही, रस्ते नाहीत. तर त्यांनी मला सांगितलं की तिथली कामं जर मला नुसतं रस्त्यांची जरी करायची म्हटली तरी काही दोनशे कोटी रुपये निधी, दोनशे ते तीनशे कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे आणि महानगरपालिकेकडे एवढे पैसे नाही आहेत. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि मग त्यांना मी म्हटलं की ही कामं आता करायची कशी? तर त्या म्हणे की मुख्यमंत्र्यांना तुम्हीच सांगा आणि तो प्रस्ताव त्यांनी तयार करून दिला. मुख्यमंत्र्यांकडे तो प्रस्ताव मी दिलेला आहे, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेकडे किती निधी मंजूर होईल सांगता येत नाही. परंतु आपण मागणी केल्यानुसार मला आता या वर्षभरामध्ये सांगायला आनंद होतो की हे तिसरं काम वलवाडीमधलं आहे. म्हणजे जे जे पण काही कामं रस्त्यांचेच कामं आहे, तर हे वीस लाखाचं काम आपण नगरोत्थान निधीमधून मंजूर करून घेतलेलं आहे. आणि पावसाळा जरी सुरुवात झाली असली तरी देखील असं म्हणतात की दहा तारखेनंतर पाऊस येईल, तर मी कॉन्ट्रॅक्टरांना सांगेन की त्याच्या आत या कामाला, रस्त्याच्या कामाला सुरुवात करा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने क्वालिटीचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे की ह्या नागरिकांची जी काही गैरसोय आहे ती निश्चितपणे आपण दूर करावी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.